Happy birthday to you.
बापरे,
Happy birthday to you.
Surprise, एकदम सरप्राईज.
वा वा वा.
या या.
तर त्यांनी सांगितलं की होतं की त्यांना झुणका भाकरी पाहिजे, वरण भात पाहिजे, त्यासोबत एक टोमॅटोची चटणी पाहिजे. आजची थाली जर मला सर्व केली तर मी आज चिकन थाली पण नेग्लेक्ट करणार, फिश थाली पण नको मला आणि काही नको, मटन थाली पण नको. का? त्याचा रिझन तुम्हाला आता कॅमेरा झूम करून दाखवतो बघा. आज बनलेला आहे तळलेला बटाटा.
तुझ्या बायकोच्या हाताचा तळलेला बटाटा.
वा. आणि तिकडे काय?
अर्धा पूर्ण झाला बटाटा.
आणि इकडे वालाची भाजी.
हा, वाल बटाट्याची रस्सा भाजी.
आणि कधी पण वालीच्या भाजीमध्ये वाटप टाकू नका, छान लागत नाही. बिना वाट वालीची भाजी बिना वाटपाचीच पाहिजे.
चांगलं लागते हो.
ओके. आणि त्यासोबत इथे काय बनवलं आपण? हे तिखट डाळ.
डाळ, तिखट डाळ आहे आज.
आणि आज आहे आपली कांद्याची भजी. तिथे बघा आपली कांद्याची भजी पण गरम गरम बनते. वा, एकदम छान. आणि दुसरी एक दोन भाज्या, तिसरी भाजी कोणती आहे?
हम्म, तिकडे
आणि इकडे बघा वहिनी सर्व आज रेडी करतात आहेत.
गवार.
आज मी काहीच वाढणार नाही आहे. आज तिघी तुम्हाला फटाफट वाढताना दिसतील बघा सर्व कसं. तिसरी भाजी कोणती आहे काजल?
गवार.
कुठे आहे?
ते हो.
त्या साईडला आहे. ओके, आता तुम्ही फटाफट वाढा सर्व. बघा कधी कधी आम्हाला लक्षात राहत नाही, पण तुम्ही जर इथे होमस्टेमध्ये येत असाल ना तर मी या थालीला आयडियल थाली म्हणेल, कारण ह्याच्यात जे भाज्या आहेत ना ते जरा टेम्पटिंग आहे आणि मला आवडणारे पण आहेत. म्हणजे माझ्यासाठी तरी ती आयडियल आहे. भाज्या परत बघून घ्या. इथे बघा वहिनी बघा कसा आवाज करते. हां, इथे बघा कोणती आपली गवारीची भाजी बनवली, पण ती मसालेवाली नाही, मिरचीवर बनवलेली आहे. आणि आज वरण नाही, आपली तिखट डाळ आहे आणि आपली ही वालीची भाजी आणि ब कांदा भजी आणि त्यासोबत बटाटे फ्राय. तर ही अशी थाली मला तर सर्वात जास्त आवडेल बघा. तुम्ही पण अशी थाली मागून घेऊ शकता. आणि त्यासोबतच त्यांना एक्स्ट्रा लागतात म्हणून आम्ही भात, आमरस, डाळ आणि भजी या चार गोष्टी त्यांना एक्स्ट्रा लागतात. चला इथे बघा मी तुम्हाला आयडियल थाली सांगितली होती ना, तर मी बघा कसं चपाती भाजी घेतलेली आहे सर्व भाज्या बघा. बटाटा पहिला टेस्ट करून दाखवतो, एक नंबर झालेला आहे. वालाची भाजी
गवारची भाजी.
तुम्हाला मी, मी सांगतो, जर मी shubhangi keer होमस्टेमध्ये येणार असतो ना तर मी पप्पूला ओमकारला मेसेजवरती हे सांगितलं असतं की व्हेज थालीमध्ये मला हे तीन भाज्या द्या. एकदम छान आणि एकदम मस्त चविष्ट झाले, कॉम्बिनेशन एकदम छान, आवडलं मला.
तिथे बघा आजचा नाश्ता काय, घावणे चटणी. बघा आम्ही अशी का ठेवलेत, कारण एक पहिला बॅचचा एक दुसऱ्या बॅचचा. इथे आता गरम गरम इकडे जाणार, तर तिथे गरम गरम होतात ते बघा दोन. तर त्यांची ऑर्डर आहे तीन प्लेट घावणे चटणी आणि तीन चहा, त्यासोबत त्यांची तीन चटणी. आता हे झालं की नेतो मी त्यांच्याकडे. आणि आज आम्ही स्टाफ नाही बोलवलं कारण कोणाचंच लंच नाही, फक्त ब्रेकफास्ट आहे आणि डायरेक्ट डिनर आहे सर्वांचं. सर्व बाहेर चालले फिरायला. आता एक चेकआउट होणार आहे खालचं ट्विन रूम आणि एक फिरायला जाणार आहे. तिथे बघा आपला दुसऱ्या प्रकारचा नाश्ता ब्रेड ऑमलेट इकडे रेडी झाला बघा. एक इकडे आहे आणि एक इकडे आहे बघा. त्यासोबत सॉस दिला आहे आणि त्यांना दोन चहा पाहिजे, ते दोन चहा. तर ही बघा ही आपली चालली एक्स्ट्रा प्लेट. म्हणजे बोललो ना ब्रेड ऑमलेट भरपूर संपतं आपल्याकडे. आतमध्ये ये. बघा आता किती वाजले, सकाळचे दहा वाजले. जर तुम्हाला रिक्षा ड्रॉप पाहिजे असेल, पिकअप पाहिजे असेल तर आपण होमस्टेमधून अरेंज करतो बघा. हे मी का दाखवते, परत मला क्वेरी येतात ना की रिक्षा अवेलेबल होतात काय, का लांब चालत जायला लागतं, तर रिक्षा आपल्या होमस्टेच्या घराबाहेरच येतात बघा. नाश्ता झाला सर्वांचा?
येस.
झाला नाश्ता?
आपला गेस्टचा झाला, आमचा नाही झाला.
आता एक एक करून होत आहे ना.
होय.
आणि तुम्हाला एक ना मी पाणी आला तिकडे पाणी भरते बघा ती. तुम्हाला अजून एक सांगतोय की ब्रेड ऑमलेट असं आहे ना की एक खाल्ला तर पोटात कुठे जातं ते समजत नाही.
मग दुसऱ्याची पण इच्छा होते.
कमीत कमी दोन तरी लागतातच ते, म्हणजे एवढं फ्रेश असतं. ह्याच्या ह्याला म्हणतात क्वालिटी, की संपतं कधी ना हे माहीत नाही पडत ना, म्हणजे एकदम क्वालिटी चांगली आहे त्याची. तिकडे बघा आपलं ब्रेड ऑमलेट रेडी आहे सर्वांना. आता एक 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 आजी कमीत कमी तीन चार तीन तरी खायला आज. बघा होमस्टेमध्ये आले तर अशी रिक्षा. पहिला पॉईंट सांगतो, अं, काजू फॅक्टरी, थिबा पॅलेस, काजू फॅक्टरी, थिबा पॅलेस, नंतर अं, रत्नादुर्गा फोर्ट, रत्नादुर्ग फोर्ट नंतर मरीन म्युझियम, मग मांडवी बीच, थिबा पॉईंट. ओके चला या.
चला, अशी रिक्षा आम्ही अरेंज करून देऊ शकतो तुम्हाला, मग तुम्ही पण आपापलं फिरू शकता व्यवस्थित, बरोबर? बुबू, सर्वांना नमस्ते. आणि आता बोलायचं गुड इव्हनिंग बोला सर्वांनी.
Good evening everyone.
हां, आता बघा इथे आपल्या बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, त्यासाठी केक कुठे आहे?
कुठे आहे केक?
ये आता बघा इथे सेलिब्रेशन होणार आहे, पण ज्यांचं सेलिब्रेशन होणार आहे त्यांना माहितीच नाही आहे, म्हणून आम्ही सर्व रेडी केलं. कारण त्यांच्या मुलींनी मला केक आणायला सांगितलं, म्हणजे सर्व अरेंजमेंट त्यांनी केली, पैसे पैसे त्यांनी दिले. आम्ही आणलेला आहे केक आणि इथे ठेवलेला आहे बघा. कुठे येतोय बघा इकडे. आणि कोणता फ्लेवर आहे तुम्हाला माहितीच असेल तो. आता आम्ही नेहमीप्रमाणे तोच मागवतोय, गुलाबजामुन. आणि वहिनी इथे कोणतं जेवण, काय जेवण बनवतोय वहिनी आज? पिठलं भाकरी, झुणका भाकरी.
झुणका भाकरीला सबस्क्रायबर मस्त आहे.
येस. आणि इथे बघा, हे पण सबस्क्रायबर्सच गिफ्ट आहे आमचं.
हे आपल्याला गिफ्ट दिलेलं बघा.
हां, ते ते बारसकर काका आले होते आणि त्यांनी केलं होतं.
मस्त आहे ना? हे बघ. ये भी उसमें का गिफ्ट है. इकडे दाखव, इकडे दाखव, पप्पू इकडे दाखव.
या.
कुठे बसू? इथे बसू?
हां, बसा बसा बसा.
असू दे, असू दे. होणार व्यवस्थित ब्लॉगमध्ये उगा त्रास करून घेतला तुम्ही.
बघा व्यवस्थित व्यवस्थित सजवा.
त्रास.
ब्लॉग वगैरे काय, आता भेटलो आपण एकमेकांना, ते ते असं आहे ते एकमेकांना भेटलो.
हे एवढे आजारी असून बाजूला उग, एवढे आजारी असून मला भेटायला आले.
भेटायला आले म्हणजे काय, मी किती वर्षापासून तुमची फॅन आहे.
एवढे आजारी असून भेटायला आले बघा.
केवढा मोठा फॅन आहे वरच्यासारखा काय?
वर्षासारखा त्याच्यापेक्षा भारी फॅन आहे.
वरच्यासारखं म्हटलं तरी हरकत नाही तुम्ही.
नाही पण छान, तुम्ही आला, चार दिवस राहिला तेवढे, आम्हाला
मस्त छान वाटलं.
मस्त, आम्हाला इतकं बरं वाटलं ना, एकदम फ्रेश झालो.
छान वाटलं, आम्हाला पण छान वाटलं.
फार एकदम हे अपसेट झाले होते दोघंही आम्ही.
काय नाही, आता आपण आणि आज तुम्हाला इकडे कशासाठी बोलवलं आम्ही?
आता बरं वाटतंय ना?
ब्लॉगसाठी ना.
ब्लॉगसाठी ना?
हो, काय नाही का
आणि बाकी काय नाही ना? तो आण जरा आतून.
काकी तुमचा आहे.
आणखीन लाव जरा. काय आहे, चष्म्याला ती टिकलीच असेल, ती शोधत होती मी टिकली नाही मिळाली,
काय होता? टिकली टिकली
<laughs>
लाव.
पण मिळाली नाही म्हणून दुसरी काढली.
हा, लावा ती.
उघडते,
लावली, लावली
हा हा
उघडून आणायचं काजल.
होती.
ही त्या ही द्या टाकून.
हे काय केक?
काय काजल की काय हे करता तुम्ही उगाचच.
हे समजलं तुम्हाला?
समजलं मग आता हे काय ओळखणार नाही का आता काय, इतकी वर्ष याच्यामध्येच केलेली.
पण कोणातर्फे नाही समजलं.
हां, आता तुम्ही ते केक उघडू उघ उघडतो आम्ही आणि त्याच्यावरती काय लिहिलं ते फक्त वाचा. काय लिहिलंय?
हे काय म्हणतो,
मॉम लिहिलंय, मॉम.
हे खोल, हे खोल काजल.
वाव, अरे
तुमच्या मुलींनी केक पाठवलाय.
काय बोलताय?
हां,
बाप, अरे बाप रे,
हे सरप्राईज.
ती अशीच सरप्राईज देत असते.
हां, सरप्राईज.
हे तुमचं बुकिंग सुद्धा मला सरप्राईज विजिट दिलं.
आणि ते पण सांगायचं बघा, दुसरी गोष्ट पण सांगतो, तुमच्या मुलींनी पण सरप्राईज प्लॅन केलं होतं आणि ह्यांनी पण सांगितलं होतं की माझ्या नावाने पण आण.
हा, यांनी पण सांगितलं होतं.
अरे बापरे, एकच बरा पडतो.
मी मी बोललो नको, एकच आणूया ना काही तर. हां, म्हणजे ते दोघं सरप्राईज द्यायला तुम्हाला हे करत होते.
काय जोसना,
त्यांनी पण सांगितलं होतं की मग त्यांना बोलू नको.
माझी बेबी ना जाम सरप्राईज प्रत्येक वेळेला देते.
भाजी बघ.
हे आम्हाला बुकिंग वगैरे पण तिने सरप्राईज म्हणूनच दिलं होमस्टेच.
हां, आणि एक सरप्राईज आता मी पण देतो. तुम्ही एकदम छान फॅमिली, तुम्ही एवढे आजारी असून पण आलात ना.
होय.
आ, आजचा जो काय जेवण आहे तुमचा डिनर, तो माझ्यातर्फे तुम्हाला.
हा.
हा, एकदम फ्री.
वा वा वा, खूप.
वा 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 वा.
पप्पा
तुम्ही पोटभर जेवा. तुम्ही जास्त जेवलात ना मग तर अजून पण काहीतरी फ्री करेल मी. तुम्ही जेवला पाहिजे, बरोबर ना हो?
नाही नाही, उगाच काय, तुम्ही एवढं करता, किती बघते मी दररोज, मला माहिती आहे.
हां,
असं कोणीच करणार नाही इतकं मुलं आहेत दोघं.
काय नाही का, चल
वाईट वाटलं मला आता.
कशाला वाईट वाटलं?
नाही
नको वाईट वाटून घेऊ.
बस बस बस.
बस
बसा इकडे, इथे बसा, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा.
<laughs> बसा. आता जरा त्यांना बड्डे कोणाचा बड्डे गर्लला आपण जरा मुकुट घालूया.
होय.
त्यांना व्हिडिओ कॉल करा ना त्यांच्या मुलींना.
ते व्हिडिओ कॉल चालूच चालू आहे.
करते ती. ती मला म्हणाली, म्हटलं
तुम्ही जवळ या, इकडे या.
आरामात पाय हे होईल तुमचं.
नाही नाही, तसं काय नाही.
बसा.
हो, एवढं पाय दुखतंय तरी पण
नाही नाही, तसं काय
बड्डे बड ओ ऐकता
दोघं
नाही.
काय?
एवढं आम्हाला वाटलं पण नव्हतं अशी माणसं सुद्धा मला भेटायला येतील.
हां
नाही नाही, असं नाही. मला काय नाही,
नाही, आम
खरोखर खूप खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
माझी पण कामं होती. तुम्ही रत्नागिरीत आमच्या आमच्या शहरामध्ये आलात, मग आम्हाला भेटलात, म्हणजे तुम्ही रत्नागिरी चूज केलं राहण्याचं, घर घेण्याचं, त्यामुळे आमचा फायदा झाला तो.
आमचा फायदा बघा समोर केकमध्ये दिसतंय का बघा. <laughs> वा वा छान.
एवढं सगळं आपण तयार केलं बापरे.
जरा खाली घेते. हां बस. हां लागत नाही ना तुम्हाला?
लागत नाही ना?
नाही नाही, लागत काही नाही.
चला आता हे
पप्पा बघा, हे काय आजारी असल्यामुळे त्यांना काय करता येत नाही. आम्ही फक्त दोघे जण असतो, म्हटलं चला.
सर्व गेस्टला मला काय सांगायचं, तुम्ही बड्डे केक तुम्ही बड्डे करायला या आणि आम्ही क्राऊड घेऊन येतो इकडे. <laughs> हे बघा क्राऊड बसवलेत आम्ही, रेडी आहे ते बघतात आहेत
आणि हे ताट बघा, आज तुमच्यासाठी आम्ही उद्घाटन केलं ताटाचं, हे बघा.
आज. हां
अरे बापरे,
हा, हे पण आम्हाला गिफ्ट आलेलं आहे.
छान.
आज तुम तुमच्यापासून सुरुवात.
तुमचे क्लिप वगैरे सगळे बघितले, मस्त मस्त,
ये काजल,
काजल ओवालने,
एकदम सुंदर. ये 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 तू.
नाही नाही, ओवाळा अहो या.
ये ये काजल, ये काजल ये.
काजल भेटलीच नाहीये.
तुमचं नाव सांगा आम्हाला पूर्ण
वृषाली शशिकांत शिंदे.
आणि तुमचं नाव सांगा आम्हाला.
शशिकांत शंकरराव शिंदे.
ओके. आणि तुमचं नाव सांगा आम्हाला पूर्ण.
रश्मी परब.
ओके. आणि हे आपल्याबरोबर होमस्टेमध्ये चार दिवस राहिले. पाचव्या दिवशी नाही, मी तुम्हाला सांगतो नाही.
चार दिवस राहिले आणि इथे आल्यावर ते जेवले सुद्धा, ते जेवत नाही होते.
हां, म्हणूनच मला आज वाटलं की आपण पण काहीतरी करावं असं. एक दोन दिवस राहणं वेगळी गोष्ट आहे, चार दिवस राहणं वेगळी गोष्ट आहे.
होय, छान वाटलं आम्हाला. होय.
इथे बड्डे तुमचा आणि केक आमच्या आवडीचा इकडे खाली. <laughs>
चालेल, बस झालं.
घे, घे.
चालेल, बास झाला, ठेव.
ओके,
चालेल चालेल.
बस बस, आता केक
आता केक कटिंग करायला गेला हॅपी बर्थडे म्हणायचं सर्वांनी.
एवढा उशीर
ओके,
हा.
हां उठा, चला तुम्हीच बसा, तुम्ही बसायचं दोघांनी.
बसू.
चला हातात दे त्यांना. थ्री टू वन कट करा.
Happy
Happy birthday to you. बापरे. Happy birthday to you. Happy birthday dear happy birthday to you.
mummy, happy birthday
बापरे,
happy birthday to you.
Surprise, एकदम सरप्राईज दिला सोनल आणि काय
लहा लहान मुली कसे लाजतात
नाही. आम्ही आम्ही कधी आमचं बेबी गेल्यापासून
त्यांना भरव, मी थोडं थोडं ह्यांना भरव. गोड असेल ते चालतं ना तुम्हाला गोड?
बस बस
शुगर कमी आहे ना,
हो
हां तुम्ही पण भरवा त्यांना.
काय नाही थोडंसं
व्हिडिओ कॉलमध्ये दिसतं त्यांना?
आम्ही बी घेते.
हो, दिसत दिसत, ते चालूच आहे.
हां व्हेरी गुड.
बस.
थोडासा थोडासा
अरे खाल्ला कुठे
थोडा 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 थोडा.
थोडासा थोडासा, हां बस, हां बस.
ए मामा, बरं आत्याला, आत्याला बरं
अरे वा.
बरोबर बरोबर.
नाही बनणार, लाजणार लाजतो.
असं कसं? हे घे, हे सोनाल तर्फे.
लाजायचं काय?
ओ तुम्हाला नाव घेता येतं?
काय नाव नाही घेत.
नाव घेता येतं असं उखाणा ते
उकाना उकाना घेतात
हा, उकाणा
नाही
ते.
उकाणा.
उकाना घ्या मस्त.
येतं?
नको नको, नाही येणार.
नको. बघ आता सांगा तुमची विश काय आहे, बर्थडे विश काय आहे तुमची?
काही नाही, हे दाखवलं वगैरे एकदम मस्त छानपैकी सुंदर, प्रश्नच नाही.
ती तुमची खूप मोठी फॅन आहे, सगळे ब्लॉग्स
फॅन आहे मोठी.
तुमची एकदम फॅन आहे, ताईंची फॅन आहे, काजलची फॅन आहे, तुमची तर
बघते.
ए ये बाहेर ये, दिया बाहेर ये.
पुष्कळच फॅन आहे.
ये ये ग ये.
या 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 उषाताई, रियाताई,
दिया ताई.
ओ दिया ताई,
रियाताई, एक उषाताई आहे, एक साक्षी आहे.
आज नवीन नाव पडला बहिणीचा.
दिया ताईला आजार लागले.
ला- या ना, लाजू नका, या.
आजीला बरवला.
जास्त नको.
नाचायचं पण आहे.
हां आता आता तुम्ही फक्त आता तुम्ही फक्त दोघांनी हां
या इथे तुम्ही नमस्कार करायचा आहे.
नको कशा.
असं नाही, वयस्कर माणसं मिळताना फार मुश्किल आहे हो.
हा हा, नको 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 नको.
मामा, थोडा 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 थोडा.
बाकी काय, थोडा तर घे ना. काय सरप्राईज असं काय करायचं होतं तुला? आम्ही ते ब्लॉगमध्ये यायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो ना, तुम्हाला सांगितलं पण नाही काही असं.
मग असं बर्थडेच्या ह्याच्याने येणं किती मोठं आहे, हो की नाही?
मग
ओमकारने एवढं अरेंज केलं वगैरे.
मी काढतो मग.
हा.
ठीक आहे, रेडी. आता इकडे बघा, थ्री टू ओके.
छान झालं, मस्त.
मला लय आवडतो.
इथे बड्डे केक जो आहे ना, बड्डे होता त्यांचा, पण केक आमच्या मनाचा आहे हा, आणि आम्हालाच खायचा होता हा केक.
होय
कशाला नाही बोलायचा, आपल्याला खायचा होता की नाही.
होय
कधी परवापासून ही पण मागत होती की
होय.
नाही पण छान आहे, छान आहे गुलाबजामुन.
हा गुलाबजामुन केक, गुलाबजामुन फ्लेवरवाला, हे आम्हाला भरपूर आवडला. आजी नाही खात उपवास?
मी नाही खात. उपवास नाही नाही जास्त.
नाही ते केक काय जास्त हेवी गोड जास्त असतं ना त्याचे, ते वरचं एक क्रीम असतं.
हां हां चला, कोण कोण डान्स करणार आहे उभे राहा, आणि कोण कोण डान्स नाही करणार
एका एकाने डान्स करा.
नाही, सगळे सगळे सगळ्यांनी हा
एका एका नाही काय, सर्वांनी एकत्र. मला लाजायला व्हायचं एकट्याने.
एकटे नाही, एकटे आम्हाला नाही जमणार.
चला कोण कोण डान्स करणार उभे राहा.
सगळे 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 सगळे
इकडे खुर्ची.
इकडे असं बघायला मिळतं.
हां, मग तुम्ही दोघांनी तिथे बसा समोर. ठीक आहे, रेडी काजल?
काजल.
काय डान्स लीडर.
एक
लीडर लीडर.
ए
एक एक गाणं प्ले होणार आहे.
ताई.
अगे हौशे, उठ ना ग हौशे,
अगं
जा ना
कायला टेन्शन एवढं घेतलं? पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
वा वा वा,
ए बाबा रे. शांत हो, शांत हो, शांत हो.
आव दुसरी केली म्हणून तरी मेली, गेली माझी सख्खी बायको गेली, माझ्या गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली सगळी बायको, बायको गेली.
या ग बायानो धावा,
तोच ऍक्टिंग करतोय.
थंडीच्या डोक्याला शॅम्पू लावा. बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायाला गाडी.
काजल काजल, हे काजल, या झिंगाटला पण बाहेर घेऊन जा.
काय आलं? झिंगाट करतात.
आता केस सोड, के आता केस सोडा, केस सोडा. हे नको नको. चला, shubhangi keer होमस्टे तर्फे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे सुजलला.
आणि दिया वहिनीतर्फे.
दिया वहिनीतर्फे आजचा पूर्ण पगार, पूर्ण पगार कोणाला? आजीला. ती बोलते मी चालले घरी आता बोलते.
Happy birthday.
Happy birthday wish नाही केलं का सर्वांनी?
गिफ्ट असू दे ना, एवढा मोठा गिफ्ट दिलं तुम्ही मला, सगळं विशच झालं ते
Happy birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday.
मी पण हॅपी बर्थडे.
एक प्रकारचं. असू दे. दहिसरला या.
नाही, खरंच अगदी म्हणजे घरच्यासारखं वाटलं, असं परकपणा वाटलाच नाही.
दहिसर आणि बोरिवली जवळच आहे.
आणि तुम्ही पण आम्हाला चार दिवस काय वाटू नाही दिलं इकडे.
वाटू नाही दिला अजिबात,
हां, कायच नाही.
नाही, खूप पण छान सर्व्हिस वगैरे, पण जेवण तर अतिउत्तम एकदम.
मस्त वाटला.
सुंदर, मस्तच.
आणि मेन आमचं खायला लागले ते नशीब आणि यांना मेन आवडलं.
हो, आणि लाईट असा, स्पायसी पण नाही आणि काही नाही.
सगळ्यात मोठे म्हणजे ती तुमची एवढी फॅन आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने ती तुमच्याकडे होती आणि एवढं चांगलं सेलिब्रेशन झालं, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
हो, पुष्कळ पुष्कळ धन्यवाद.
तर तिच्या आयुष्यामध्ये लक्षात राहील हा वाढदिवस.
आणि आणि कॉम्प्लिमेंट नाही दिलं. छान दिसताय तुम्ही सर्वजण, तिघं जण छान दिसताय.
मस्त दिसतंय खरोखर.
साडी पण छान, तुमचा ड्रेस पण छान आहे.
तुम्ही एकदम सुंदर वाटताय.
अरे वा.
ब्लॉग बनवायचा, साडी घाल.
<laughs>
आम्ही सांगितलं साडीमध्ये चांगलं वाटतं.
ती म्हणाली मला साडी घाल म्हणून, मी म्हटलं.
तर आता इथे बघा परत आपल्या होमस्टेमध्ये आज एक वेगळी थाली झाली आहे. I guess इथे बघा थालीमध्ये पहिलं दाखवतो, झुणका भाकरी आहे बघा, झुणका भाकरी. आणि झुणका भाकरी ही फर्स्ट टाइम नाही बनली, ह्याच्या अगोदर पण एकदा बनली आहे, बरोबर का?
एकदम स्टार्टिंगला.
एकदम म्हणजे ह्या सीझनला नाही, ह्याच्या अगोदरच्या सीझनला बनली.
हो.
तर ही थाली बघा त्यांनी सांगितले की त्यांना काय काय पाहिजे आज. तर त्यांनी सांगितलं की होतं की त्यांना झुणका भाकरी पाहिजे, वरण भात पाहिजे, त्यासोबत एक टोमॅटोची चटणी पाहिजे, भजी आणि सॅलेड. हे बघा हे त्यांनी जेवढं सांगितलं होतं ते आपण पूर्ण थाली रेडी केली. म्हणजे कधी का आता दुपारपासून आपण हेवी खाल्ल्याने रात्री थोडंसं लाईट पाहिजे असं, तर एवढं सफिशियंट आहे. आणि या दोन्ही थाल्या आपलं त्यांच्यासाठी बर्थडे गिफ्ट आहे. ते ते एवढंसं तर आहे, मग आपण तेवढं तरी आपण देऊ शकतो. चार दिवस मी तेच व्हिडिओमध्ये सांगतो, एक दो एक दिवस राहणं ट्रायलसाठी, दोन दिवस राहणं नॉर्मल, पण चार दिवस राहणं, पाच दिवस राहणं, सहा दिवस राहणं म्हणजे आमच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि आम्हाला छान वाटतं की एवढे व्यक्ती आपल्याकडे राहायला येतात, आराम करायला येतात. तर एक्स्ट्रा भजी लागली तरी आम्ही हे एवढंच नाही आज, हा आणि ते पण सांगतो आज एवढंच नाही, त्यांना जे काय पाहिजे सर्व त्यांच्यासाठी अनलिमिटेड आहे.
एक्स्ट्रा भजी आहे.
ऑफर व्हॅलिड माझ्या मनाने, कधी पण ऑफर निघू शकते माझ्या मनातून, ठीक आहे. ते कोणाला असं नाही म्हणणार. आता दुसरे म्हणतील नाही तर आम्ही पण चार दिवस राहिलो आणि तुम्ही बारा जण असाल, मग तुम्ही म्हणाल बारा थाल्या फ्री द्या, असं नसतं ते. त्यांचा बर्थडे पण होता लकीली, आणि ते कसे आलेत ना मम्मीला भेटायला, आम्हाला भेटायला, म्हणून मग सांगून टाकलं व्हिडिओमध्ये, नाही तर मग इकडे येऊन पण माणसं म्हणतील असे.
वयस्कर आहेत बोला बोला.
आणि हा इकडे बघा काय म्हणतात आहे, आम बोलतात आहे माझ्यासारखे वयस्कर आहेत ते कोण. <laughs> या चला झाली का जाऊया.
चला.
एवढं ताटच
आता इथे बघा, आम्ही मम्मीसाठी ही स्पेशल गऱ्याची भाजी बनवली होती, ती पण आपण आपल्या गेस्टला देतोय. ही कसली पिवळी भाजी आपण बनवली ना परवा, त्या दिवशी अगोदर बनवली ती मसाल्याची होती, तिखट होती भाजी.
तिखट भाजी.
ही गोडी भाजी.
हां, आणि इकडे बघा काजल कॅमेरा शूटिंग करत होती, तर इकडे भजीचे वेफर झालेले आहेत इकडे बघा. हे बघा काय झालेलं आहे,
पण मस्त लागते.
कडक एकदम कडक.
मी एक भाकरी खाल्ली पण.
आणि आता सीझनला बघा आपल्या सर्वांकडे अशीच भाजी बनत असते कोकणात, गावी, घरोघरी.
हो.
येस.
घरोघरी मातीच्या चुली.
आणि त्यांना तुम्ही जे गोष्टी विसरल्या ताटामध्ये द्यायला ते पण द्या, पापड.
पापड.
तर असा होता आजचा आमचं डिनर. तीन जणांना तीन द्या, दोनच आहेत, ओके.
नाही. हो, ते दोनच आहे.
तर हे पण आपलं गेस्टसाठी चाललेलं आहे. Bye bye.
Bye bye.
आणि आम्ही भजी खातोय बघा मधी. Bye bye. मध्ये मध्ये चोरून खातो आम्ही बघा. टोमॅटोची चटणी तरी बघा एकदम टेम्पटिंग झाली वा. ह्याच्याबरोबर एवढ्याशा बरोबर माणूस जेवू शकतो.
हम्म.